श्रीलंका येथील 11व्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये भारत देशाला सिल्वर मेडल भगवान बोतेंकडून. अष्टपैलू व्यक्तिमत्व, आंतरराष्ट्रीय खेळाडू, प्रगतशील शेतकरी, शिक्षण क्षेत्रातील उमदे व्यक्तिमत्व, मुख्याध्यापक पदावरून नियत वयोमानानुसार भगवान शामराव बोते सर आज 32 वर्षे सेवा करून सेवानिवृत्त झाले आहेत. पूर्णांक 1993 दशसहस्रांशपासून सुरुवात तुंग शाळेत झाली व शेवट ही तुंग शाळेत. हा योगायोग म्हणावा लागेल. सर वंदूर, रेठरे धरण, तुंग, आष्टा येथे 16 वर्षे शिक्षक म्हणून व वंदूर, बिऊर, कुंडलवाडी, तुंग येथे मुख्याध्यापक म्हणून 16 वर्षे शिक्षण क्षेत्रात काम केले. आदरणीय विलासराव शिंदेसाहेब यांनी उभा केलेल्या राजाराम शिक्षण संस्थेचे नाव भारतभर खेळाच्या स्पर्धेमुळे गाजवले. ज्या ज्या शाळेत गेले तेथील मुले मुली राज्यपातळी, देशपातळीवरती व आंतरराष्ट्रीय स्तरावरती गेली आहेत. ज्या शाळेत काम केले तेथील शाळेत भौतिक सुविधा नसतील त्या ठिकाणी बोतेसरांनी उभा केल्या. वंदूर येथे 2009वा शिंदे साहेबांनी मुख्याध्यापक पदावर बढती दिली. तेथे गेल्यावर अनेक सुविधा केल्या. शाळेमध्ये कंपाऊंड केले, लाईट सुविधा उपलब्ध केली, बोअरिंग मारून मुलांना पाण्याची सोय केली, शाळा रंगवून घेतली. शाळेच्या परिसरात 500 ते 600 वृक्ष लागवड केली, ते जगवली. नंतर 2013वा बिऊर या ठिकाणी बदली झाली. तिथेही कंपाऊंड केले, बोअरिंग मारले, लाईट सुविधा उपलब्ध केली. शाळेत विद्यार्थी संख्या वाढवली. वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम घेऊन शैक्षणिक दर्जा वाढविला. संगणक लॅब केली. शाळेच्या परिसरात कंपाऊंड नव्हते, कंपाऊंड केले, मैदान सपाटीकरण केले, वृक्ष लागवड केली. नंतर बदली 2019वा कुंडलवाडी येथील शाळेत झाली. येथेही कंपाऊंड, झाडे, मैदान सपाटीकरण केले. जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा या ठिकाणी घेतली. राष्ट्रीय खेळाडू स्वर्गीय कपिल बोते यांच्या नावाने संपूर्ण शाळा रंगवून दिली. दरवर्षी शाळेतील सर्व मुलांना वही वाटप राष्ट्रीय खेळाडू कपिलच्या नावाने केले. तुंग येथे 2021 पासून 2025 पर्यंत या शाळेत मुख्याध्यापक म्हणून बदली झाल्यानंतर काकांनी या विद्यालयासाठी 2 एकर 1 गुंठा जमीन दिली. ते स्वर्गीय विष्णू नारायण मोकाशी काका यांचा मोठा फोटो व मोठ्या अक्षरात बोर्डावर नाव लिहले. शाळेच्या चारी बाजूंनी काटेरी तारेचे कुंपण केले. विद्यालयाच्या परिसरात 610 झाडे लावली व ठिबकची सोय करून जगवली. आधुनिक विज्ञान प्रयोगशाळा, 4 CCTV camera बसवले. मुलांना शालेय शिस्त लावण्याची काम केले. अनेक स्पर्धा परीक्षांना मुले मुली बसवली होती. 1 लाख रुपये किंमतीची पुस्तके ग्रंथालयासाठी आणली. स्टेजवर मोठा मर्क्युरी बसवला. दरवर्षी या विद्यालयात राष्ट्रीय खेळाडू प्रशासकीय अधिकारी स्वर्गीय कपिल बोते याचे नावाने आतापर्यंत सर्व मुला मुलींना 1,10,000 रुपये किमतीच्या वह्या दिल्या. कपिलच्या नावाने शाळेतील सर्व मुला मुलींना खेळाचा टी शर्ट दिला आहे.
असे उल्लेखनीय काम शिक्षण क्षेत्रात केले आहे. ज्या शाळेमध्ये बोते सर जातील त्या शाळेत मुलांना शिस्त लावण्याचे काम केले. मुलांचे वाचन संस्कृत वाढावी याकरिता ग्रंथालय नेहमी खुले ठेवले. बोते यांच्या मुख्याध्यापक पदाच्या कार्यकाळात 10 वेळा 100% शाळेचा निकाल लावलेला आहे. शाळेतल्या मुलांना शुद्ध पाणी मिळावं त्यासाठी प्रयत्न केले. मुलांना ते शुद्ध पाणी मिळत आहे. भगवान बोते सर हातोडा फेक या खेळाचे आंतरराष्ट्रीय खेळाडू आहेत. नुकत्याच श्रीलंका येथे झालेले 11व्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये भारत देशाला सिल्वर मेडल मिळवून दिले आहे. कोलकाता, मुंबई, वाराणसी, केरळ, मणिपूर, गोवा, ओरिसा येथील राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक मिळवले आहे. राज्यस्तरीय स्पर्धेत नाशिक, औरंगाबाद, अकोला, सांगली, पुणे, मुंबई, इंदापूर येथील स्पर्धेत सुवर्ण पदक बोते सरांनी मिळवले आहेत. आतापर्यंत हातोडा फेक खेळामध्ये बोते सरांनी महाराष्ट्रभरातील 300 ते 400 खेळाडू घडवले आहेत. यापैकी बरेच खेळाडू सरकारी नोकरीमध्ये आहेत. बोतेसर आंतरराष्ट्रीय कोच, पंच आहेत. या उल्लेखनीय क्रीडा क्षेत्रातील कामगिरीमुळे अनेक पुरस्काराने बोतेसरांना गौरवण्यात आले आहेत. त्यामध्ये सांगली जिल्हा परिषदेचा वसंतदादा पाटील क्रीडा पुरस्कार, हिंदकेसरी मारुती माने क्रीडा पुरस्कार, शिवछत्रपती पुरस्कार विजेते राजा स्वामी क्रीडा पुरस्कार, आष्टा गौरव या क्रीडा पुरस्कार बोते सरांना सन्मानित केले आहे. बोते सर उपनगराध्यक्ष असताना महाराष्ट्र शासन पुरस्कृत शहर स्वच्छता अभियान महाराष्ट्रात राज्यात आष्टा नगरपरिषदेस दुसरा क्रमांकाचे 25 लाखाचे बक्षीस राज्यपाल महोदय यांच्या शुभहस्ते उपनगराध्यक्ष असताना स्वीकारले होते. बोतेसरांना शैक्षणिक, क्रीडा, सामाजिक, राजकीय क्षेत्राबरोबरच कृषी क्षेत्राची पण फार आवड आहे. शेती फार आधुनिक पद्धतीने करतात. ऊस, हळद, मका, गहू हे पिके प्रामुख्याने ते घेतात. हळद पिकाचे विक्रमी उत्पादन घेतले आहे. एकरी 45 क्विंटल. पशुसंवर्धनाची आवड आहे. शेळीपालन, देशी गाई पालन, शर्यतीचे बैलपालन, ट्रॅक्टर व सर्व शेती अवजारे सरांनी घेतली आहे. शैक्षणिक क्षेत्राबरोबरच क्रीडा क्षेत्रात मोठा मित्र परिवार सर्व क्षेत्रात आहे. बोते सरांना ऐकून 3 मुले, त्यापैकी 2 मुले व एक मुलगी. थोरला मुलगा कपिल MA झाला. आंतरराष्ट्रीय खेळाडू व 6 MPSC परीक्षा पास. वयाच्या 23 वय वर्षी परिवार सोडून गेला. एवढे मोठे दुःख असूनही बोते सरांनी कपिलचे नेत्रदान केले व आज 2 अंध व्यक्तींना दिसू लागले आहे. या रूपाने कपिल माझा जिवंत आहे. दुसरी मुलगी भक्ती BSc B.Ed आहे. तीही हातोडा फेक राष्ट्रीय खेळाडू आहे. तिसरा मुलगा करण BA झाला. तोही राष्ट्रीय खेळाडू आहे. कर निर्धारण प्रशासन अधिकारी म्हणून नोकरीस आहे. पत्नी वैशाली हिनेही बोते सरांना नेहमी साथ देत आलेली आहे. बोते सरांचे आईवडील, बहीण, भाऊ यांचे नेहमी साथ मिळत गेली. संपूर्ण बोते कुटुंबीय यांचीही मोलाची साथ नेहमी असते. सेवानिवृत्तीनंतरही भगवान बोते सर सर्व क्षेत्रात सामाजिक उपक्रमात अग्रेसर आहेत. सेवानिवृत्तीनंतरचा काळ त्यांच्यासाठी अत्यंत आनंददायी व आरोग्यदायी राहो यासाठी अनंत मंगलमय शुभेच्छेंचा वर्षाव होत आहे.